नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुळशीचे नियम जरूर पाळा. एक, घरामध्ये सुकलेली तुळस कधीही ठेवू नका. दोन, तुळशीला अंधार झाल्यानंतर कधीही अंधारामध्ये ठेवू नका. तीन, तुळशीमध्ये दिवा लावावा. चार, तुळशीला कधी अडचणीमध्ये ठेवू नका. पाच, तुळशीला कधीही दक्षिण पूर्व दिशेला ठेवू नका, त्यामुळे घरामध्ये धनहानी होऊ शकते. सहा, रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नये. सात, तुळशीच्या आसपास नेहमी साफसफाई असावी. आठ, महिलांनी पहिल्यांदा उठल्यानंतर तुळशीचं तोंड बघावं, त्यानंतरच घराची कामे करावीत.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.